मंडळी जय श्रीराम. आपणा सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. मंडळी, आज आपल्या सर्वांना आषाढ अमावस्या, अवस पूजा, गतहारी अमावस्या, दीपपूजा अशा पद्धतीनं आपण माहिती देतोय. मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्यांचं विशेष महत्त्व आपण पूर्वीपासून पाहत आलोय. दीपावलीसारखा मोठा सण सुद्धा आपल्याला माहिती आहे. दिव्यांचं विशेष महत्त्व आपल्या पुरातन काळापासून दिवा असू द्यात, समई असू द्यात, निरंजन असू द्यात, नंतर आपण वाती, फुलवाती यांचं विशेष महत्त्व आपल्याकडे आलेलं आहे. दीपदेवतेला विशेष प्राधान्य आपल्या पूजेमध्ये दिलं जातं मंडळी. त्याचबरोबर आपल्या मुलांना सुद्धा वंशाचा दिवा म्हणून संबोधलं जातं मंडळी. त्याचबरोबर आपण पाहिलं तर आपल्याकडे काय होतं, जिथे दीप म्हणजे काय तर प्रकाश, आणि जिथे प्रकाश आहे तिथून अंधाराला आपोआपच दूर व्हावं लागतं. आणि अंधार म्हणजे काय मंडळी तर संकट. आपल्या जीवनातील संकट दूर करण्याचं काम दीपदेवता करत असते. आपण मंडळी बघितलं तर आपण पूर्वीपासून लहानपणापासून ऐकत आलो शुभं करोती कल्याणम. आपण बघितलं तर त्यामध्ये बघितलं आपल्या सर्वांचं कल्याण व्हावं अशा पद्धतीचं पूर्वीपासून दिव्यांना आदराचं स्थान दिलेलं आहे. आपण बघितलं मंडळी, दिव्याचं महत्त्व पाहताना जुन्या काळामध्ये लाईटची व्यवस्था नव्हती आणि त्यावेळी दिवा लावला की अंधार निघून जायचा आणि उजेड पडायचा. मंडळी, आज आपण तेच प्रतिकात्मक पाहिलं तर आपला अज्ञानाचा अंधार, क्रोधाचा, चिंतेचा, तणावाचा अंधार दूर व्हावा आणि ज्ञानाचा, यशस्वीतेचा, तेजाचा उजेड आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून दीपपूजा केली जाते मंडळी. आणि या दिव्यांची दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे आषाढ अमावस्या. मंडळी, या दिवशी काय केलं जातं? या दिवशी सर्व दिवे स्वच्छ घासून चकचकीत करून पाटावरती शुद्ध वस्त्र अंथरलं जातं. त्याच्यावरती गहू किंवा तांदळाची राशी ठेवली जाते. त्याच्यावरती खाऊचं पान किंवा पिंपळाचं पान घेऊन मंडळी त्याच्यावरती दिवे ठेवले जातात. त्या दिव्यांची विशेष पूजा केली जाते. त्या दिव्यांना हळद, कुंकू, अक्षता वाहिली जाते मंडळी. त्याचबरोबर बेलाची पानं असतील, दुर्वा असतील, या पद्धतीनं पूजा केली जाते. त्याचबरोबर त्याला मंडळी साळीच्या, आपण बघितलं साळीच्या लाह्या किंवा ज्वारीपासून बनवलेल्या लाह्या यांचा नैवेद्य दाखवला जातो मंडळी. त्याचबरोबर आपण बघितलं तर त्या दिव्यांची आरास करून त्या दिव्यांची पूजा केली जाते. त्यातील एक दिवा लावला जातो मंडळी. किंवा काही ठिकाणी प्रचलित भागानुसार कणकीचे सात दिवे बनवण्याची पद्धत आहे मंडळी. ते सात दिवे लावले जातात. त्यामध्ये मंडळी आजच्या या दिवशी आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचा सुद्धा दिवस असतो मंडळी. त्याचबरोबर आपण एक दिवा बनवून तो दिवा दक्षिणेकडे ज्योत करून लावावा.
म्हणजे त्या दिव्याची ज्योत दक्षिणेकडे करून आपल्या पूर्वजांना प्रार्थना करावी, म्हणजे आपल्या पूर्वजांचाही आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती राहतो मंडळी. दिव्याची पूजा करत असताना आपण मनोमन दीपदेवतेला प्रार्थना करावी की आमच्या घरातील अज्ञानाचा अंधार, क्रोधाचा, चिंतेचा, तणावाचा अंधार दूर होऊ दे, ज्ञानाचा यशस्वी तेजाचा उजेड मला प्राप्त करू होऊन जाऊ देत. अशा पद्धतीनं आपण दिव्याची प्रार्थना करावी मंडळी. आणि सर्वांनी घरातील दिव्याचं दर्शन घ्यावं, सर्व दिव्यांची पूजा करावी, सर्वांनी दर्शन घ्यावं, सर्वांना प्रसाद वाटप करावं मंडळी. त्याचबरोबर आपण आपल्या मुलांचंही मुलांनाही बसवावं, मुलं असतील मुली असतील त्यांना बसवावं आणि त्यांना औक्षण करावं, ओवाळावं आणि ओवाळून त्यांच्या डोक्यावरती अक्षदा टाकाव्यात मंडळी. आणि दीपदेवतेला प्रार्थना करावी तर तुझा जसा उजेड आहे तसं आमच्याही मुलांना बौद्धिक उजेड प्राप्त करून दे, त्यांना शैक्षणिक बुद्धी चांगल्या पद्धतीनं होऊ दे, त्यांना अभ्यासामध्ये यश मिळू दे. अशा पद्धतीनं मुलांना आजपासून औक्षण करण्याचा दिवस आहे मंडळी. त्याचबरोबर प्रत्येक शुरू शुक्रवारी परत आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरातील मुलांना ओवाळायचे मंडळी. आणि आजच्या युगामध्ये आपण मुलं मुली समान समजून मंडळी सर्वांनाच घरातील मुलांना मुलींना औक्षण करायचं आहे मंडळी. मुली सुद्धा आपल्या वंशाचा दिवा समजूनच त्यांना औक्षण करायचंय. आपण कोणताही भेदभाव न करता अशा पद्धतीनं अपत्यांना औक्षण केल्यानं त्यांना दीर्घायुष्य लाभतं, त्यांच्यावरती दीपदेवतेची कृपा होते. त्याचबरोबर आपल्या पूर्वजांचीही आशीर्वादरूपी आपल्याला आज प्राप्त होतो. असं हे दिव्याचं महत्त्व आहे मंडळी. पण काही व्यक्तींनी मात्र आपल्या संस्कृतीला विकृत बनवण्याचं काम आजच्या युगामध्ये आपण पाहतो. खूप दुर्दैवी गोष्ट आहे मंडळी. खरं तर गतहारी अमावस्या असं या अमावस्येचं नाव आहे. अवस पूजा म्हटलं जातं, दीपपूजा म्हटलं जातं. आणि एवढ्या या चांगल्या अमावस्येला सुद्धा लोकांनी काय केलेलं आहे, गटारी अमावस्या म्हणून गालबोट लावलेलं आहे मंडळी. खरं तर ह्या विकृत पद्धतीनं आपल्या संस्कृतीचे वाभाडे काढणं अयोग्य आहे मंडळी. गतहारी म्हणजे जे झालं गेलं ते सोडून दिलं पाहिजे आणि आपण काय केलं पाहिजे, जो चुकीचा आहार आहे तो वर्ज्य केला पाहिजे. आपण सगळ्यांनी शुद्ध शाकाहार घेतला पाहिजे. परंतु मंडळी या अमावस्येला चुकीचं नाव देऊन या कारणाने आजच्या दिवशी मात्र बऱ्याच जणांनी आखाडी मेजवानी असू द्या, नको ती व्यसनं असू द्या, चुकीचा मार्ग असू द्या, यामध्ये गुंतून पडतात. पण मंडळी आपण सर्वजण सुज्ञ आहात. आपण सर्वांनी या गतहारी अमावस्येच्या निमित्तानं वाईट आहार सोडून द्यायचा आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त शाकाहाराचं प्रतिनिधित्व करायचं आहे मंडळी. त्यातून दुसरी गोष्ट काय आहे, प्रत्येकाने आपण जास्तीत जास्त या अमावस्येच्या निमित्तानं दीपपूजा करायची आहे. प्रत्येकाने सर्वांनी एकमेकांच्या जीवनामध्ये कसा उजेड प्राप्त करून घेता येईल, आपल्याला सर्वांना जास्तीत जास्त कसा लाभ घेता येईल आणि आपली भारतीय संस्कृती दिव्यांचं महत्त्व कसं पोचवता येईल हे महत्त्वाचं आहे मंडळी. आपण लहानपणापासून ऐकत आलो, शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. आपली सर्वांची शत्रुबुद्धी निघून जावी, आपल्या सर्वांना मित्रत्वाची स्नेहाची बुद्धी प्राप्त व्हावी. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडले गळा मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. तिळाचं तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यान रात, घरातली पीडा बाहेर जाऊ, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरच्या धन्याला उदंड आयुष्य लाभो. मंडळी, असं हे दिव्याचं महत्त्व विशेष आहे. आपण सर्वांनी वर सांगितल्याप्रमाणे दिव्यांची पूजा करावी, जेणेकरून आपल्या सर्वांच्या घरामध्ये एक यशस्वीतेचा, तेजाचा, भक्तीचा, श्रद्धेचा, उपासनेचा उजेड, बौद्धिक क्षमतेचा उजेड आपल्या घरामध्ये प्राप्त होऊन आपल्या घरातील मुलं मुली यांना दीर्घायुष्य लाभावं, आपल्या पूर्वजांची कृपा छत्रछाया आपल्या कुटुंबावर राहावी. अशा पद्धतीनं आपणा सर्वांसमोर हा व्हिडिओ सादर केलेला आहे मंडळी. आपणाला याबद्दल काही वाटल्यास आपण काय करा, आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका मंडळी. आणि आपणा सर्वांना आषाढ अमावस्येच्या आणि येणाऱ्या श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा मंडळी. जय श्रीराम.